Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान करा. अरे काय, महिला लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचा नवरा काही पर्स घेऊन जाणार मागं मागं मागं. आता ajit pawar काही पर्स घेईल का रे? तुम्हाला पटेल का रे? असली नौटंकी बारामतीकर कापून घेणार नाही. काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. हे झालं रडीचा डाव. काही तर कधी आयुष्यात कुस्ती खेळले नाही आणि ते कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. अरे कुस्तीचे डाव माहिती का बेटा? घुटना चीट कशाला म्हणतात, कुठल्या डावाला काय म्हणतात? मित्रांनो, मी मला सांगितलं होतं शेवट सभेत कोणीतरी काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. हे का, हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान करा. अरे काय, हो का, ही असली नौटंकी बारामतीकर कापून घेणार नाहीत. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव. हे असलं नाही चालत. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत होतो, काय मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की काही काही जण ते करणार. अरे यांना जिल्हा परिषदेचे तिकीट मी दिली, गळ्याच्या खोटं बोलत नाही. साहेबांनी सांगितलं अजिबात देऊ नको. मी साहेबाचं ऐकलं नाही, त्याला तिकीट दिलं. त्यानंतर तो म्हणला हडपसरला उभं राहायचं. म्हणलं तिथं नाही देणार तुला, चेतनची आम्ही तयारी करतोय, तू कर्जत जामखेडला जा, तिथं आम्ही सगळे प्रयत्न करू, मदत करू. थांब रे. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं, आणि आज तुम्ही माझ्यावर, आता आम्ही तुम्हाला राजकारणाचे बाळकडू पाजलेले आहेत, दाखवलेले आहेत, आणि तुम्ही आमच्यावर टीका करता. अरे तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त उन्हाळे पावसाळी मी बघितलेले आहेत. पहिलं नाव सोडायचं, दुसरं पकडायचं. आणि तिथं सुनेत्रा अजित दादा पवार, मी म्हणतो ajit pawar, पण कुणीतरी ती दादा केलंय मला, मला दादा आवडत नाही, पण तुम्ही म्हणता मग तुम्ही काय ऐकून घेतो, काय तुम्ही टीका करता? काही नाही तर सांगाव. अरे महिला लोकसभेमध्ये गेल्यानंतर, थांब रे, महिला लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचा नवरा काही पर्स घेऊन जाणार मागं मागं मागं.
आता ajit pawar काही पर्स घेईल का रे तुम्हाला पटकन का रे? अरे काय मग आपण जाताना सदानंद सुळे पर्स घेऊन जातात तिथं. अरे मला तर एकाला अशी उत्तरं देता येतील, तुम्हाला पळता भुई थोडी होईल. तुम्ही तुम्ही मुंबईच गाठाल, दुसरे कुठे थांबणार नाही. पण आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, आपलेच बहिणी आहेत, आपलीच भावंड आहेत, आपलीच लोक आहेत, हे असं चालणार नाही. ज्यांना कुस्ती खेळायची, काही काही तर कधी आयुष्यात कुस्ती खेळले नाही आणि ते कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष झाले. अरे कुस्तीचे डाव माहिती का बेटा? घुटना चीट कशाला म्हणतात, कुठल्या डावाला काय म्हणतात, चिटपट कशाला म्हणतात, उगीच आम्ही बोलत नाही. त्याच्यामुळं लगेचच काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीने भाषणं करायला लागले. अरे तुम्ही लगेच फार वर उड्या मारू नका, हे आऊट घटकेचं आहे. सात तारखेचं मतदान झालं बारामतीकरांनो, लक्षात ठेवा. ह्याच्यातले जे घे पायाला भिंगरी बांधल्यासारख्या गर्रा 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 फिरतायत ना, ही आठ तारखेला कुठं निवांत जातायत बघा. परत दर आठवड्याला ajit pawar आणि तुम्ही मी एवढंच आहे. आणि कुणाचं काय काम, कुणाचं काय काम, कुणाला फोन लावायचा, कुणाला शिफारस करायची, कोण दवाखान्यात ऍडमिट आहे त्याचं बिल कमी करायचं, गरीब असेल तर त्याला मोफत उपचार कसे करायचे, तुम्ही आणि मी ही बाकीचे. अरे मी म्हणल्यावर ती कुठं जाते, याचा बाजार आहे का काय, किंवा ती असल्यावर मी कुठं जातोय.